पाहिलीत आपण हे दृश्य, चक्रावलंय ना? मग पडलाय ना प्रश्न, काय आहे हे, कुठलं आहे? चला तर मग जाणून घेऊयात याविषयी. सन 2012 साली मोठ्या थाटामाटात विटा येथे प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन झालं. सर्वच शासकीय कार्यालय एकाच ठिकाणी यावीत या उद्देशानं ही इमारत बांधण्यात आली. परंतु याच इमारतीत आता स्वच्छतेचे 3 तेरा वाजलेले दिसतात. इमारतीमध्ये आज प्रवेश करताना छान वाटतंय, परंतु सुरुवातीलाच केलेल्या सूचनेवर लोक थुंकतायत. इमारतीच्या भिंतीचे कोपरे न कोपरे रंगवले जात आहेत. याला जबाबदार कोण असा जरी प्रश्न पडत असला तरी इथले कर्मचारी व अधिकारीच हे काम करत असल्याचं समोर येत आहे. कार्यालयाच्या खुर्चीतच काहीतरी खाऊन बसायचं आणि पटकन समोरच्या भिंतीवर थुंकायचं. तहसीलदारांनी मात्र याला सूचनाद्वारे चाप लावण्याचा प्रयत्न केलाय, मात्र तो असफलच ठरलाय. ठिकठिकाणी थुंकू नये अथवा दंड असे सूचित केले असले तरी यावर कुणाचंही लक्ष नाही. इथं वॉच ठेवणारी यंत्रणा तर बघा कशी झोकी घेते ते. मग कोण करतंय सूचनेचं पालन? आता हे तर बघा इथली स्वच्छतागृहे, बेसिन, इथं तर न बोललेलंच बरं. आता मग जरा वर जाऊन बघितलं तर आपणास दिसतील या अस्ताव्यस्त ठेवलेल्या फायली. जर महसूल विभागच अशी महत्त्वाची कागदपत्रे जिन्यात ठेवत असेल तर इतरांचं काय सांगाल? याबाबत आमच्या टीमनं तहसीलदारांशी संपर्क साधला तेव्हा मात्र त्या सफाईदार उत्तर देण्याचं विसरल्या नाहीत.
कोणी अस्वच्छता पाळण्याचा किंवा स्वच्छतेच्या नियमांचा भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्यावर त्याला, त्या व्यक्तीला, त्या नागरिकाला दंडात्मक कारवाईस सामोरं जावं लागेल.
एकीकडे जबाबदार अधिकारी म्हणून त्या दंडाचा आदेश देत असल्या तरी खुद्द या इमारतीत प्रथम आपल्या कर्मचारी व अधिकाऱ्यांकडूनच त्यांनी दंडाची सुरुवात करावी म्हणजे झालं. आजपर्यंत दंड आकारण्याचे हे सूचना फलक लावले असले तरी यांचं पालन मात्र अधिकाऱ्यांकडून कधीही झालेलं दिसत नाही. त्यामुळे हे सूचना फलक नुसते नावालाच असल्याचं एकंदरीत या दृश्यावरून समोर आलंय. कॅमेरामॅन अजित सोबत चंद्रकांत जाधव, 7 Star News, Vita.